श्री Navnath Bhaktisar Adhyay पंचवीसावा. या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्याला कोणताही शाप बाधणार नाही आणि मनुष्य जन्माशिवाय इतर जन्म देखील आपल्याला मिळणार नाही. अध्यायाला सुरुवात करूयात. अवंतीला आल्यावर ते एका गावाजवळ उतरले. तेथे जवळ जवळचा माल नीट ठेवून ते सारे एक ठिकाणी विस्तव पेटवून शेकत बसले. इतक्यात तेथे काही कोल्हे आणि कोलाहल करून त्यांनी काही सुचवले. व्यापारी हो, तुम्ही इथे स्वस्थ बसू नका. चोरटे येऊन धाड घालण्याचा विचारात आहेत. ते मारहाण करून तुमचे द्रव्य घेऊन जातील, अशी सूचना देऊन कोल्हे निघून गेले. भर्तरीनाथांना जनावरांची भाषा चांगली समजत होती, त्यामुळे कोल्ह्यांनी सांगितलेला तो संदेश त्यांना समजला. आपण त्यांचे अन्न खातो आहोत याची जाणीव ठेवून भर्तरींनी तो संदेश लमाण्यांना सांगितला. श्रोतेहो, मागील अध्यायात आपण पाहिले की लमानी आणि भर्तरी हे सर्वजण एका अवंती नगरीत येऊन थांबलेले आहेत, विसावा करतायत आणि त्याच रात्री कोल्ह्यांनी कोल्हे कोई करून त्यांच्या भाषेत एक संदेश दिलेला आहे, जो भर्तरींना जनावरांची भाषेत असल्यामुळे समजला आहे. ते व्यापाऱ्यांना म्हणाले की कोल्ह्याची भाषा मला समजते व ते ओरडत असताना जे सांगत होते ते सर्व मी नीट लक्षपूर्वक ऐकले आहे. तुम्ही नीट सावध राहा. भर्तरीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून हातात शस्त्र घेऊन व चांगला उजेड करून सर्वजण पहारा देऊ लागले. संरक्षणाची तयारी झाली न झाली तो चोरांची धाड पडली. परंतु व्यापाऱ्यांच्या शस्त्रांच्या माऱ्यापुढे चोरांचे काहीच चालेना. चोर जेरीस येऊन पळून गेले. पुढे रात्रभर ते जागत राहिले होते. मग दीड पहर रात्र उरली असता पुन्हा कोलीकोई झाली. तेव्हा कोल्हे आता काय बोलले म्हणून व्यापाऱ्यांनी भर्तरीला विचारले. तेव्हा ते म्हणाले की शंकरांनी ज्याला वर दिला आहे असा एक राक्षस उत्तरेकडून दक्षिणेकडे जाण्यासाठी येत आहे. तो फार बलाढ्य आहे. त्याच्याजवळ अत्यंत तेजस्वी अमोल अशी चार रत्न आहेत. त्याला जो मारेल त्याला हा लाभ होईल आणि त्याला मारल्यावर त्याच्या रक्ताचा टिळा गावाच्या वेशीला व स्वतःच्या कपाळाला जो लावेल तो अवंती नगरीचा सार्वभौम राजा बनेल. ही सर्व माहिती भर्तरी व्यापाऱ्यांना सांगत असताना त्यावेळी योगायोगाने विक्रम राजा तेथून जात होता. त्याने भर्तरीचे हे बोलणे ऐकले व लगेच तो हातात शस्त्र वगैरे घेऊन तयारी करून त्या राक्षसाला मारायला निघाला. हा राक्षस पूर्वी चित्रमा नावाचा गंधर्व होता. तो एक दिवस शंकरांच्या दर्शनासाठी कैलासाला गेला. तिथे शंकर व पार्वती सोंगट्या खेळत बसली होती. तो तेथे जाऊन त्यांच्या पाया पडला व शंकरांच्या आज्ञेनुसार त्यांच्याजवळ बसला. काही वेळातच पार्वतीने डाव जिंकला व दानाविषयी उभयंतांमध्ये वाद झाला. तेव्हा खरे दान काय पडले ते त्या गंधर्वास विचारले. शंकरांची मर्जी संपादन करण्यासाठी गंधर्वाने खोटेच सांगितले. त्यामुळे पार्वतीला राग आला. ती त्याला म्हणाली की गंधर्वा, तू खोटे बोलत आहेस. तू मृत्युलोकी राक्षस होशील.
पार्वतीचा शाप मिळताच तो चळचळा कापू लागला. शंकरांच्या पाया पडून तो म्हणाला, देवा, आपली बाजू घेतल्याने माझ्या सुखाला काजळी लागली आणि भयंकर शाप मिळाला. आता माझे कसे होणार? असे म्हणून तो असहाय्यपणे रडू लागला. तेव्हा भगवान शंकरांना त्याची दया आली व ते म्हणाले की हे गंधर्वनाथा, तू शापाची काळजी करू नको. सुरोचन गंधर्वास इंद्राने शाप दिलेला आहे. त्यास जो पुत्र होईल तो शस्त्राच्या साहाय्याने तुझा प्राण घेऊन तुला राक्षस योनीतून मुक्त करेल. ते ऐकून त्याने विचारले की मला मारल्याने त्याला काय फायदा होणार आणि माझी हकीकत त्याला कशी काय मिळणार? हा त्याचा प्रश्न ऐकून भगवान शंकरांनी सांगितले की तुला मारून तुझ्या रक्ताचा टिळा कपाळाला लावल्यावर त्याला सार्वभौम पद प्राप्त होईल व तो निरंतर विजयीच होत जाईल. तुझी सर्व माहिती त्यांना भर्तरीनाथांच्या तोंडून समजेल. हे ऐकून गंधर्वाला समाधान वाटले. मग त्याने आनंदाने दिव्य देह आश्रमात ठेवला व राक्षसाचा देह धारण करून भूतलावावर आला. सुरोचन गंधर्वाला इंद्राने कशासाठी शाप दिला याची कथा अशी आहे की एके दिवशी अमरावतीला इंद्रसभेत असताना तेथे गंधर्व वगैरे सर्व मंडळी आपल्या स्थानी बसली होती. त्याच सभेत मेनका, तिलोत्तमा इत्यादी अत्यंत लावण्यवती अप्सरा नृत्य करत होत्या. त्यांना पाहून सुरोचन कामांध झाला. भर सभेतून तो उठला व मेनकेचा हात धरून तिचे स्तनमर्दन करू लागला. हे पाहून इंद्राला फार राग आला. त्याने त्याची पुष्कळ निर्भत्सना केली व शेवटी शाप दिला, तू अजिबात लाज न बाळगता एकदम असे वाईट कर्म करण्यास प्रवृत्त झाला. तू दुष्ट आहेस, म्हणून स्वर्गातून पतन पाहून भूलोकी तू गाढव होऊन राहा. हा अपमानास्पद शाप मिळताच तो पतन पावला. पडता पडता त्याने इंद्राची प्रार्थना केली की महाराज, मला आता निदान उशाप तरी द्यावा. माझ्याकडून होऊ नये तो अपराध घडला हे खरे, पण मला माझ्या अपराधाची क्षमा करावी. त्याच्या प्रार्थनेने इंद्राचे क मन द्रवले व त्याने त्यास उशाप दिला. तू बाराव्या वर्षी पुन्हा आपल्या स्थानी येशील, परंतु तुला एक सांगतो ते ऐक. मिथिला नगरीचा सत्यवर्मा नावाच्या राजाच्या कन्येशी तू युक्तीने विवाह कर. पुढे विष्णूसारखा तेजस्वी मुलगा विक्रम तुझ्या पोटी येताच तू मुक्त होशील व पुन्हा पूर्ववत गंधर्व होऊन स्वर्गात येशील. याप्रमाणे इंद्राने उशाप दिल्यावर तो मिथिलेच्या रानात गाढव होऊन राहिला. त्या गावात कमट नावाचा एक कुंभार होता. तो गाढवाचा शोध करत अरण्यात गेला. तेव्हा तेथे त्याला मिळालेली सर्व गा गाढवे घेऊन तो घरी आला. त्या गाढवांमध्येच शाप मिळालेले गाढव होते. पुढे काही दिवसांनी तो कुंभार दरिद्री झाला. तेव्हा शाप मिळालेले गाढव ठेवून बाकीचे सर्व गाढवं त्याने विकून टाकली. एके दिवशी दोन प्रहर रात्र झाली असता ते गाढव कुंभाराला उद्देशून म्हणाले की सत्यवर्मा, राजाची कन्या मला बायको करून दे. मनुष्याचा हा आवाज त्या कुंभाराला रोज ऐकू येई. मग तो गोठ्यात जाऊन बघे, पण त्याला कोणी मनुष्य दिसत नसे. अशा प्रकारे तो अनेक वेळा फसला.
परंतु गाढवच बोलत असेल अशी कल्पना त्याच्या मनात कधीच आली नाही. एकदा तो अशी शंका घेऊन काही वेळ उभा राहिला. आपण याची शंका फेडून टाकावी असा विचार करून गाढवाने कमठास आपल्याजवळ बोलावले आणि तो म्हणाला, सत्यवर्मा, राजाची कन्या मला बायको करून दे, हे मी तुला नेहमी सांगत आहे. यात संशय येण्याचे काहीच कारण नाही. या विचित्र मागणीने कुंभार घाबरून गेला, कारण अशी अघटित गोष्ट त्याला कोणाही जवळ बोलता येईना, कारण त्यामुळे राजा मला शिक्षा करेल. हा स्वतः गाढव आहे आणि राजाचा जावई होऊ पाहत आहे, हे कसे घडणार? याचा परिणाम चांगला होणार नाही. तेव्हा आता येथून निघून दुसऱ्या राज्यात राहायला जावे हे सगळ्यात उत्तम, असा विचार करून त्या कुंभाराने तेथून निघण्याची तयारी केली. दुसऱ्या दिवशी सकाळी हा सर्व प्रकार त्याने आपल्या पत्नीला कळवला, परंतु त्या दोघांच्याही मनात असे आले नाही की हा गाढव असून मनुष्यवाणीने बोलतो कसा, तेव्हा हा कोणी प्रज्ञावंत असावा. मग त्यांनी त्याच गाढवावर सर्व सामान लादले आणि ते तेथून निघून जाऊ लागले. तेव्हा सीमेवर वेसकऱ्याने त्याला अडवले व नगर सोडून का जातोस म्हणून विचारले. त्याने निघून जाण्याचे कारण सांगावे म्हणून राजसेवकांनी पुष्कळ प्रयत्न केला, परंतु तो व त्याची पत्नी भयाने काहीच बोलले नाहीत, कारण त्यांना वाटले की खरे कारण सांगितले तर शिक्षा होणार. त्यामुळे रक्षकांनी कितीही सांगण्याचा आग्रह केला तरी गप्प बसण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. इकडे सत्यवर्मा राजाला रक्षकांनी कळवले की कमट कुंभार निघून जात आहे, म्हणून आम्ही पकडून ठेवले आहे. ते ऐकून राजाने त्याला दरबारात आणण्याचा हुकूम केला. लगेच दूतांनी त्याला राजसभेत उभे केले. त्याला राजा म्हणाला, तुला कोणते दुःख झाले, तू का कष्टी झालास हे मला सांग, मी त्याचे निवारण करीन. माझे नाव सत्यवर्मा आहे, ते नाम मी सार्थ करील. राजाचे ते आत्मीयतेचे बोलणे ऐकून तो राजाला म्हणाला, महाराज, आपण प्रजापालनात दक्ष आहात हे मला माहीतच आहे, परंतु मला जे दुःख आहे ते शब्दाने सांगवत नाही. ते सांगितले तर आपण माझा जीव घ्याल. ते ऐकून राजाने त्याला आश्वासन दिले की माझ्याकडून शिक्षा होईल अशी तुला भीती वाटत असेल तर मी तो अन्याय माफ करून तुझ्या प्राणाचे रक्षण करील. तू याबद्दल मनात कोणतीही संशय ठेवू नको, मी तुला तसे वचनही देतो. असे बोलून राजाने त्याला लगेच वचन दिले. मग कुंभाराने राजाला एकांतात नेले व तो राजाला म्हणाला, महाराज, तुमची सत्यवती नावाची कन्या ही आपल्याला बायको करून द्या असा हट्ट माझ्या गाढवाने धरला आहे आणि तो नेहमी मनुष्यवाणीने हे माझ्याजवळ बोलतो. ही गोष्ट तुम्हाला समजल्यावर तुम्ही रागवाल असे मनात येऊन मी गाव सोडून जात होतो. कुंभाराचे ते बोलणे ऐकून राजाने विचार केला की ज्या अर्थी हे गाढव बोलत आहे त्या अर्थी हे जनावर नसून कोणीतरी दैवत असावे व काहीतरी कारणाने त्याला पशुदेह प्राप्त झाला असावा. असा विचार करून राजाने त्या कमट कुंभाराला सांगितले, की या भीतीने तू गाव सोडून जायची काही आवश्यकता नाही. खुशाल आपल्या घरी जाऊन राहा. मी या गोष्टीचा विचार करल व त्या गाढवाची माझ्या मनाजोगी परीक्षा घेऊन मगच माझी कन्या मी त्याला अर्पण करील. आता तू घरी जाऊन गाढवाला सांग की तू म्हणतोस ते मी राजाला सांगितले. तेव्हा राजा म्हणाला की हे सर्व मिथिला नगर तू तांब्याचे करून दाखव, म्हणजे तो आपली कन्या सत्यवती तुला आनंदाने देईल. नंतर कुंभार आपल्या घरी आला. रात्री परत गाढवाने कमठास हाक मारून लग्नाची मागणी केली. तेव्हा कमठाने त्या रा कमठाने त्याला राजाने सांगितलेला निरोप दिला. नंतर कमठ म्हणाला, राजाची इच्छा पूर्ण करायचे तुझ्या अंगी सामर्थ्य असेल तर सर्व नगर तांब्याचे कर, म्हणजे सत्यवती तुला मिळेल. कमठाने राजाची इच्छा सांगितल्यावर तो गाढवरूपी गंधर्व म्हणाला, राजा मोठा विशाल मनाचा आहे असे दिसत नाही. अरे, रत्नखचित सुवर्णाची नगरी त्याने मला मागितली असती तरी मी अमरावतीसारखी दुसरी नगरी त्याला बनवून दिली असती किंवा इंद्राची सर्व संपत्ती त्याला आणून दिली असती. त्याने कल्पतरूचे वन मागायचे सोडून तांब्याचे नगर करून मागितले. असो, आता मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे आज रात्री तांब्याचे नगर करून देतो, असे गंधर्वाने कबूल केले. ते कमठाने राजाला कळवले. तेव्हा राजाने गाढवाचे म्हणणे आपल्याला कबूल असल्याचे कळवले. ते ऐकून गाढव स्वरूपी गंधर्वाने विश्वकर्म्याची प्रार्थना करताच ते प्रत्यक्ष उतरले व काय आज्ञा आहे म्हणून विचारू लागले. त्यावेळेस गंधर्वाने सांगितले की ही सर्व मिथिला नगरी एका रात्रीत तांब्याची करून द्या. विश्वकर्म्याने ते लगेच कबूल केले व ते सर्व नगर रात्री तांब्याचे करून टाकले. घरे एकसारखी तांब्याची केली असे सांगून व गाढवरूपी गंधर्वाची आज्ञा घेऊन विश्वकर्मा तेथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी सर्वांना तांब्याचे नगर दिसले. ते पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. तो चमत्कार पाहून प्रत्येकाच्या मनात हर तऱ्हेचे तर्क येऊ लागले. इकडे राजाला मात्र खून पटली. आता त्याला मुलगी दिली पाहिजे, पण जर दिली तर लोक मला हसतील आणि माझा नावलौकिक जाईल. मग कन्या कुंभाराच्या स्वाधीन करून त्याला गावातून दुसरीकडे पाठवण्याचा विचार राजाने केला. लगेच त्याने कुंभाराला बोलवून आणले आणि लोकनिंदा टाळण्यासाठी कन्या घेऊन दुसऱ्या गावी जाण्याची प्रार्थना केली. कुंभारानेही राजाचे म्हणणे मान्य केले. सर्व सामान आवरून निघायची तयारी केली. रात्री जाऊन राजालाही तसे सांगितले. मग राजाने कन्येला बोलावून समजावणीच्या सुरात तिला म्हटले की मुली, तुला मी देवाला अर्पण केले आहे, तेव्हा त्याचा आनंदाने स्वीकार कर. त्याने सर्व नगरी तांब्याची करून टाकली आहे. हा प्रत्यक्ष देवच असणार याबद्दल माझी पूर्ण खात्री आहे. त्याचा गाढव म्हणून अहेर करशील तर तो कुळाला बट्टा लागेल. आता तो कोण आहे वगैरे चौकशी तू कर. माझ्या सांगण्याचा अपमान करू नकोस. तो रागवला तर शापही देईल. तू युक्तिप्रयुक्तीने या गाढवाच्या देहापासून त्यांची मुक्तता करून घे. त्यांनी पूर्वदेह धारण केला की त्यामुळे दोन्ही कुळांचा उद्धार होईल. आता मनात कोणतीही शंका न बाळगता आनंदाने आपल्या नव्या घरी जा.
वडिलांचे ते म्हणणे सत्यवतीने लगेच मान्य केले. नंतर रात्री कन्येसह राजा कमठाच्या घरी गेला. कमठाने खुनेने जावाई दाखवल्यावर राजेने त्या गाढवरूपी गंधर्वास विनंती केली की महाराज, ही माझी कन्या मी तुम्हाला अर्पण केली आहे, आता हिचे पालनपोषण आपण करावे. यावर गाढव म्हणाले, राजा, तुझे भाग्य उदयाला आले म्हणून आज मी तुझा जावाई झालो, पण तू माझ्या देहाकडे पहा, यामुळे लोक तुला काय म्हणतील, जो तो तुझी निंदा करील, तरी पण तू भाग्यवान आहेस असे मी मानतो. मग त्याने आपल्याला कोणत्या कारणाने इंद्राने शाप दिला वगैरे सर्व वृत्तांत निवेदन केला. तो ऐकून हा सुरोचन गंधर्व आहे असे समजल्यावर राजाला खूप आनंद झाला आणि आपली मुलगी त्याच्या स्वाधीन करून राजा घरी निघून गेला. कुंभारही त्याच रात्री ते गाव सोडून अवंती नगराकडे जायला निघाला. तर श्रोतेहो, आता पुढे उर्वरित कथा काय आहे याविषयीची सविस्तर कथा आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या अध्याय सव्वीसमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे आपण, याचा अर्थ आपण नक्कीच नवनाथ भक्त आहात, यामध्ये काही शंका नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अलख निरंजन आदेश.